बाळकाका चौधरी यांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
गंगाखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी नगराध्यक्षाचे उमेदवार निर्मला देवी गोपालदासजी तापडिया आणि सव्वीस तेरा तेरावा प्रभागामध्ये सव्वीस नगरसेवक यांच्या फॉर्म भरण्याचा आपण मुहूर्त गाठला आहे. या सर्वांचं नेतृत्व करणारे आणि सर्वे सर्व तालुक्याचे गंगाखेड तालुक्याचे आमदार गुट्टे साहेब, आदरणीय व्यासपीठ आणि आपण जमलेले सर्व बंधू आणि भगिनी, गंगाखेड विकास आघाडीच्या बाबतीमध्ये विषय असा आहे की आम्ही थोडं अलिप्त होतो नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, पण विचार केला किंवा विकास कोण करू शकते आणि कोणी केला. ज्यावेळेला आम्ही नगराध्यक्ष होतो त्यावेळेला पण आम्हाला एवढं शक्य झालं नाही विकास करणं, पण अध्यक्ष नसताना, बॉडी नसताना प्रशासकीय काळामध्ये बी विकासाची धाम धडाका, कामाचा धडाका जे चालू ठेवला ते आमदार साहेबांना हे पाहून आम्ही आमदार साहेबांच्या पॅनलला सोबत राहून निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि पुन्हा आमदार साहेब सर्व सविस्तर बोलणार आहेत, तरी पण तुम्हाला मी विनंती करतो की या गंगाखेड विकास पॅनलला विजयी करावं आणि बहुमताने निवडून द्यावं, हीच मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो, कारण आमदार साहेब सविस्तर बोलणार आहेत.